नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या Manisha's recipes YouTube चॅनलवर. आज मी बनवणार आहे रेस्टॉरंट स्टाईल नूडल. तर इथे नूडल बनवण्यासाठी मी पाणी ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये आणि आपण आता त्याच्यात थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत आणि नूडल छान सुट्टे व्हावेत म्हणून आपण त्याच्यात एक दोन चमच तेल टाकणार आहोत आणि पाण्याला छान असं उकळी घ्यायची आहे. आता पाण्याला छान उकळी आली, आता आपण हे नूडल याच्यामध्ये टाकून देऊ. तुम्हाला किती माणसांसाठी बनवायचं आहे त्या हिशोबाने तुम्ही नूडल टाकायचे. याला छान उकळी येऊन द्यायची आणि गॅसची फ्लेम फास्टच ठेवून आपण हे बॉईल करून घेणार आहोत. मी आता हे चार माणसांसाठी बनवते. इथे दहा मिनटं झाले, दहा मिनिटात ही नूडल आपला तयार आहे बॉईल करून. तर चेक कशी करायची, तर एखादा पीस असं घेऊन आपण बघणार आहोत. इथे मी गॅस बंद करते. हे बघा, म्हणजे नूडल हे झालेले आहेत. आता आपण एका गा चाळणीमध्ये यांना काढून घेऊया. हे नूडल सुट्टे व्हावे राहावेत म्हणून आपण आज याच्यामध्ये अजून एखाद पळी तेल टाकणार आहोत आणि याला सगळं व्यवस्थित असं आपण मिक्स करून घ्यायचं. असे चाळणीत पसरवून घेतलेत, आपल्याला पाहिजे तसेच सुट्टे सुट्टे राहतील. त्याला थंड करायला ठेवून देऊया. मी एक नूडल बनवते, त्याच्यासाठी इथे मी चार अंडी घेतलेत आणि ते चारही अंडी मी फोडून घेते. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडा थोडीशी मिरीपूड टाकते मी. आणि हे सगळं फेटून घ्यायचे आपल्याला हे. आता हे व्यव छान असं फेटून झालेलं आहे, एकजीव झालेला आहे. हे मी साईडला ठेवते. असे मक्याचे पोहे मी ह्या नूडल्स सोबत खाण्यासाठी तळून घेतले. म्हणजे यातलं मी तेल काढून ठेवतेय. आधी असं ह्या कढईला पूर्ण लावून घेते आणि साईडला काढून ठेवते. आपल्याला आधी ऑमलेट बनवून घ्यायचं आहे. आपण एग नूडल बनवतोय. तर इथे मी तेल सगळं काढून घेतलंय. कढई छान गरम आहे. आता आपण हा फेटून घेतलेला अंड्यांचं हे टाकून घेऊया.
आधी अर्धाच टाकते मी दोन अंड्यांचं आणि हे या पद्धतीने करून घेऊ. तुम्ही एखाद्या पॅनमध्ये पण ऑमलेट आधी बनवू शकता. पहिला आधी तेल लावून घेतलेला तुम्ही बघू शकता. साईडनं थोडासा मी तेल सोडतीये. एकदम मस्त असं ऑमलेट तयार आहे. आता आपल्याला हा आणि याला असं राऊंड राऊंड करत गुंडाळून घ्यायचे. असं राऊंड राऊंड करून याचे छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत. असे छान व्यवस्थित हे बघा तुकडे पण केलेले आहेत. आता मी हे काढून घेते. याच पद्धतीने मी राहिलेला दुसरा ऑमलेट पण बनवून घेतेय. थोडा साईडनं तेल टाकायचा. याला पण मी पलटी करून घेते. याला पण असं लगेचच गोल गोल गुंडाळून घ्यायचं. जे पीसेस करून घ्यायचे असे. हा पण मी काढून घेते. इथे आता नूडल बनवण्यासाठी मी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकतेय आणि त्याच्यामध्ये आपण मी एक चमचा अद्रक आणि लसूण पेस्ट टाकते. तुम्ही अद्रक लसूण बारीक चिरून टाकला तरी चालेल. आणि त्याला छान आपण परतून घ्यायचं आहे. त्या अद्रक लसूण परतून झालाय तर आधी आपण शिमला मिर्च आणि इथे मी एक शिमला मिर्च बारीक पातळ चिरून घेतलेली आहे आणि शिमला मिर्च शिजायला थोडा वेळ लागतो म्हणून तिला एक मिनिट आपण आधी परतून घ्यायची आहे. आणि मी कांदा असा लांबटका चिरलेला आहे तोही टाकून देऊया.
याच्यात तुम्हाला पाहिजे तर तुम्ही गाजर वगैरे पण टाकू शकता, मला गाजर नाही भेटला. आणि या भाज्या आपल्याला काही जास्त शिजवायच्या नाहीये, पण थोड्याशा मऊ होईपर्यंत आपण त्यांना परतून घेणार आहोत. ते दोन मिनिटं मी कांदा परतून घेतलाय. आता मी इथे कोबी टाकतीये आणि कोबीला पण छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. थो एक मी इथे हिरवी मिरची कट करून घेतली, ती टाकते, कारण नूडल थोडा चटपटी असला तरच टेस्टी होईल. आणि त्यालाही परतून घेऊया. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो केचप टाकते मी. तीन चमचे मी टोमॅटो केचप टाकला आहे. एक चमच भर सोया सॉस, भर इतकं रेड चिली सॉस आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. छान चायनीजचा कलर यावा म्हणून मी रेड फूड कलर टाकते थोडासा. चमचपेक्षा कमी मिरीपूड आणि सगळं आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. थंड याच्यात आपण थंड करून घेतलेले नूडल टाकणार आहोत. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार. नूडल्स टाकल्यानंतर आपण यांना तर जास्त काही शिजवणार नाहीये. आता आपण जे ऑमलेट बनवून घेतलेलं आहे ते टाकणार आहोत. आणि आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत चवीपुरतं, कारण ऑलरेडी आपण नूडलमध्ये पण मीठ टाकलेलं आहे आणि जे सॉसेस टाकले त्याच्यामध्ये पण मीठ असतोच. मीठ जास्त टाकायचं नाहीये. हे सगळं मिक्स करायचं आहे. तर मस्त सुगंध येतोय. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी नूडल बनवू शकता. आणि तर इथे तयार आहे रेस्टॉरंट. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून नवीन रेसिपी आली त्याचं नोटिफिकेशन लगेचच भेटेल. आणि आवडला तर लाईक करा. तर आम्ही एन्जॉय करतोय मस्त गरमागरम नूडल आणि शेजवान चटणी. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या जबरदस्त आणि मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.